वाघांच्या विक्रीचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. गुरांच्या बाजारासारखा वाघांचा बाजार बघायला मिळतोय. हा व्हिडिओ AI तंत्रज्ञानानं तयार केल्याचं स्पष्ट झालंय. बांगलादेशमधील वाघांच्या विक्रीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. जसा गुरांचा बाजार असतो तसा वाघांचा बाजार या व्हिडिओत दिसतोय. एक व्यक्ती वाघ विक्री करणाऱ्यांसोबत बातचीत करतानाही या व्हिडिओत दिसतंय. मात्र जय महाराष्ट्रने या व्हिडिओची सत्यता पडताळून बघितली असता हा व्हिडिओ खरा नसून तो AI द्वारे तयार करण्यात आल्याचं स्पष्ट झालंय. हा व्हिडिओ गुगलच्या VO या AI टूलचा वापर करून तयार करण्यात आला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ खोटा आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. आता AIच्या माध्यमातून विविध प्राण्यांचे असे आकर्षक व्हिडिओ तयार केले जात आहेत. लोक अशा व्हिडिओमुळे मोठ्या प्रमाणावर असे व्हिडिओ बघतात आणि अशा व्हिडिओजना पसंती देखील देतात. पण यामुळे कधी कधी संभ्रम देखील निर्माण होतो. त्याची सत्यासत्यता ही प्रेक्षकांना कळत नाही, कारण फॉरवर्ड होऊन असे व्हिडिओ प्रेक्षकांपर्यंत मोबाईलवर येत असतात.